आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. सांगली जिल्हा सांगली पोलीस अधीक्षक साहेब यांना अवैध धंदे बंद करण्याबाबत सांगली जिल्हा अध्यक्ष दक्षिण महावीर तात्या ठाणाप्पा कांबळे यांच्या वतीने निवेदन. सांगली जिल्ह्यातील आपल्या कार्यक्षेत्रामधील अवैध धंदे, मटका, ऑनलाईन लॉटरी, जुगाराचे अड्डे इत्यादीमुळे वाढत असलेली गुन्हेगारी व निर्माण होणाऱ्या सामाजिक समस्या, कायदा व सुव्यवस्था यांच्यावर नियंत्रण ठेवण्याबाबत हे निवेदन देण्यात आले. आपल्या कार्यक्षेत्रातील सांगली जिल्ह्यामध्ये सध्या मटका, ऑनलाईन लॉटरी, कॅसिनो, जुगाराचे अड्डे, गांजा व अंमली पदार्थ राजरोस विक्री तसेच बेकायदेशीर गॅस रिफिलिंग इत्यादी व्यवसायाच्या माध्यमातून संपूर्ण सामाजिक घडी विस्कटलेली आहे. या सर्व व्यवसायांना समाजहित डोळ्यासमोर ठेवून शासनाने परवानगी दिलेली नाही. हे व्यवसाय आपल्या कार्यक्षेत्रात होणार नाहीत याची संपूर्णतः दक्षता घेणे व जबाबदारी आपली व आपल्या खात्याची आहे. आज आपल्या खात्याच्या अक्षम दुर्लक्षामुळे व काही अधिकाऱ्यांच्या वरदहस्तामुळे सांगली जिल्ह्यातील व विशेष करून सांगली, मिरज, कुपवाड शहरातील तरुणाई पूर्णपणे बर्बाद होण्याच्या मार्गावर आहे. यामुळेच आपल्या भागामध्ये गेल्या काही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीमध्ये वाढ झालेली दिसून येते. या सर्व व्यवसायांना काही राजकर्त्यांचाही वरदहस्त आहे. तसेच पद्धतशीरपणे गल्लोगल्ली अशा जुगारांचे अड्डे, ऑनलाईन लॉटरी आणि मटका चालवणाऱ्या लोकांचे जाळे निर्माण करून आजची तरुणाई कशा पद्धतशीर याच्यामध्ये ओढता येईल यासाठी काम करताना पाहायला मिळतात. विशेषतः आधी तरुणांना या नादाला लावून नंतर एकदा का ते आर्थिकदृष्ट्या अडकले की त्यांच्या माध्यमातून गुन्हेगारीचे कृत्य करून घेण्यात येते व एकदा का ह्या सर्व मायाजाळात हे तरुण अडकले की त्यामुळे ते पुन्हा फ्रस्ट्रेशनमध्ये जाऊन परत व्यसनाधीन होतात. आणि म्हणूनच गेल्या काही काळामध्ये आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गांजा व अंमली पदार्थाच्या गर्देत ही मुले अडकलेली दिसतात. परिणामी या गोष्टी आपल्या भागामध्ये सापडल्याच्या घटना दिसत आहेत. विशेषतः मिरज रेल्वे स्थानकाच्या बस स्टँड, स्टेशन रोड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा व्यसनाधीन लोकांची वर्दळ असून ठिकठिकाणी गांजा व अंमली पदार्थ मिळतील याची व्यवस्था केलेली आहे आणि यामुळेच सांगली जिल्ह्यातील अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. तरी वंचित बहुजन आघाडी या विषयाकडे गांभीर्याने बघत असून आपणास जातीने या विषयात लक्ष घालण्याविषयी मागणी करत आहेत व हे सर्व व्यवसाय ज्या राजकीय वरदहस्ताने व आपल्या कार्यक्षेत्रातील अधिकाऱ्यांच्या मदतीने होत असतील त्याबाबत सखोल चौकशी व तपास करून त्यांच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे. तसेच सांगली जिल्ह्यातील सामाजिक व कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती लोकहितामध्ये व जनतेच्या कल्याणासाठी आपल्याकडून प्रयत्न होणे अपेक्षित आहे.
तरी वंचित बहुजन आघाडीचे राजकारण हे सर्वसामान्य जनतेसाठी तसेच महिलांच्या व तरुणांच्या रक्षणासाठी असून आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याबाबत आम्हास चिंता वाटत आहे व याचा परिणाम आपल्या भागातील कायदा व सुव्यवस्था बिघडण्यासाठीही होणार आहे. ऑनलाईन लॉटरी, मटका, जुगाराचे अड्डे, कॅसिनो तसेच गांजा व अंमली पदार्थ व बेकायदेशीर गॅसचे रिफिलिंग यांच्यावर कडक कारवाई करून यांना पूर्णतः पायबंद घालण्यासाठी आपण योग्य ती व ठोस पावले त्वरित उचलावीत ही विनंती. अन्यथा येत्या चार दिवसामध्ये जर सदर परिस्थितीमध्ये फरक पडलेला दिसला नाही तर सांगली जिल्हा वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती उतरून या गोष्टी बंद करण्यासाठी संविधानाच्या मार्गाने आंदोलने, निदर्शने व इतर मार्गाने प्रयत्न करणार आहेत व जोपर्यंत या संपूर्ण गोष्टी बंद होणार नाहीत तोपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये संघटना आक्रमकपणे भूमिका घेणार आहे. तरी समाजाच्या हितासाठी, महिलांच्या रक्षणासाठी, तरुणाईंच्या भविष्यासाठी व देशोधडीस लागणाऱ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आपण ताबडतोब या विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन योग्य ती कडक कारवाई कराल व या संपूर्ण बेकायदेशीर व्यवसायातून निर्माण होणारी गुन्हेगारीस आळा घालाल ही अपेक्षा व विनंती. अन्यथा नाईलाजास्तव पक्षास आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल व त्यामुळे होणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेची संपूर्ण जबाबदारी ही आपल्यावरती असेल, अशा पद्धतीचे निवेदन सांगली जिल्हा अध्यक्ष महावीर तात्या ठाणाप्पा कांबळे यांच्या वतीने देण्यात आलेले आहे. Aavaj twenty four साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
सध्या सांगली जिल्ह्यामध्ये काळ्या धंद्यांच्यापैकी अवैध प्रमाणामध्ये अवैध स्वरूपात मटक्याचा व्यवसाय असेल, जुगाराचा जुगाराचे अड्डे असतील, त्याचप्रमाणे कसिनो, ऑनलाईन लॉटरी, गांजा तस्करी, हातभट्टी दारू या अशा अवैध व्यवसायाचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. पाठीमागच्या चार ते पाच महिन्यामध्ये नूतन जिल्हा अधीक्षकांनी चार्ज घेतलेला आहे, परंतु ज्या पद्धतीनं अवैध धंदा फोफवत आहेत त्या पद्धतीनं सांगली जिल्ह्यामध्ये कुठेही कारवाई दिसून येत नाहीये. आम्ही वेळोवेळी स्थानिक पोलीस प्रशासन असतील, विभागीय कार्यालय असतील आणि आज अधीक्षक कार्यालय असेल, या ठिकाणी वारंवार तक्रारी आणि होणारे धंदे निदर्शनास आणून देखील पोलीस यंत्रणा कुचकामी ठरत आहे. मग यामध्ये पोलीस यंत्रणेचं आणि अवैध धंदेवाल्यांचं कुठं साटलोटा आहे का, असा देखील प्रश्न निर्माण होत आहे. अवैध व्यवसायामुळं रोजच्या रोजंदारी करणारे मजूर असतील, युवा वर्ग असेल, हा ही पिढी बाद होताना दिसत आहे. अनेक माता भगिनींचे संसार उद्ध्वस्त होत होताना दिसत आहेत आणि ही अशी वस्तुस्थिती सांगली जिल्ह्यामध्ये असताना हे पोलीस प्रशासन गांधाराची भूमिका कशासाठी घेत आहे हा सर्वसामान्य जनतेला पडलेला खूप मोठा प्रश्न आहे.
आणि हे अवैध व्यवसाय पूर्णपणे बंद झाले पाहिजेत, याच्यावरती कठोर स्वरूपाची का कारवाई झाली पाहिजे. यासाठी आज वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे. येत्या चार दिवसामध्ये कठोर अशी कारवाई या अवैध व्यवसायांच्यावरती पोलीस प्रशासनानं राबवावी अशी विनंती देखील आम्ही केलेली आहे. पुढील चार दिवसामध्ये पोलीस प्रशासनाकडून जर काही कारवाई नाही झाली तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं वंचित स्टाईलनं आंदोलन करून या जिल्ह्यातील अवैध व्यवसाय बंद करण्यासाठी योग्य ती कारवाई करणार आहोत. त्याच पद्धतीनं भव्य मोठ्या प्रमाणात असं आंदोलन देखील या पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये करून जी सांगली जिल्ह्यातील तरुणाई वाम वाम मार्गाला लागलेली आहे, अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, हे कुठंतरी वाचवण्यासाठी सक्षमपणानं एक मोठा लढा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उभा करणार आहोत. एवढंच मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.